सर्वांना नमस्कार. छत्रपती संभाजीनगर वासियांना विजयदशमी व दसरा निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती संभाजीनगरचे सगळे वासी करणपुरा येथे मा तुळजाभवानीच्या दर्शनाला येत असतात. दरवर्षीप्रमाणे तिकडेच लोखंडी पूल प्रसिद्ध खाम नदी या नावाने प्रसिद्ध असलेले पूल खड्ड्यांनी भरलेले आहेत व प्रशासन फक्त यावर माती टाकण्याचं काम प्रशासन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही केलं आहे. पण सर्व नागरिक या रस्त्यांना कंटाळून कंटाळून गेले आहेत. तरी प्रशासन फक्त यावर्षीही खड्ड्यामध्ये माती भरण्याचं काम पूर्णपणे केले आहेत. या निमित्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकांना विजयदशमी व दसऱ्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.